नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे नवरात्रीमधला तिसरा दिवस, म्हणजेच ग्रे कलर, करडा कलर. शनिवार असल्यामुळे माझ्याकडे आज टिफिनमध्ये बनते काहीतरी स्पेशल, म्हणजेच पावभाजी आणि सोबतच बनवते मी मशरूम फ्राईड राईस. तर चला, बीट घेतलेलं आहे मी अर्ध. बीट घेतल्यामुळे ना पावभाजीला खूप छान कलर येतो. तर इथे मी फ्राईड राईसची तयारी करते, म्हणजे राईस तोपर्यंत बॉईल करून घेते. त्याच्यामध्ये कॉर्न आणि मटरसुद्धा आहेत. आता पावभाजीसाठी ज्या मी कटिंग केलेल्या भाज्या आहेत ना, त्या सर्व पहिला मी उकळून घेणार, म्हणजे कुकरमध्ये बॉईल करून घेणार. तर त्याच्या आधी मी तेल घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडीशी हळद आणि मसाला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मी सर्व कट केलेल्या भाज्या, बटाटा वगैरे, बीट वगैरे सगळं काही टाकणार आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या मारून घेणार. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ट्राय करा, कारण की पावभाजीला खरंच खूप सुंदर कलर येतो आणि टेस्ट तर विचारूच नका, एवढी छान लागते. एकदमच किंचित असं मीठ टाकलेलं आहे आणि एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. आता मी श-, कुकरच्या शिट्ट्या करून घेणार, तीन चार अशा. आता मी इथे पावभाजीची आणि फ्राईड राईसची तयारी करते. म्हणजे कांदा वगैरे पावभाजीसाठी लागणार तो एकदम बारीक बारीक कट करायचं, त्यामुळे चॉपरमध्येच मी कट करून घेते कांदा, अ, सु-, शिमला मिरची आणि टोमॅटो. पावभाजीसाठी एकदम बारीक असा कांदा माझा चॉप झालेला आहे आणि इथे बॉईल झालेला आहे एटी पर्सेंट राईस, तो सुद्धा मी चाळणीमध्ये काढून घेते. कोणताही राईस जर का बनवायचा असेलच तर राईस ना आधीच बॉईल करून तो एकदम पूर्णपणे थंड केलेला असावा. जेवढा थंड राईस असेल तेवढा भात फळफळीत होतो आणि रात्रीचा असेल तर प्रश्नच सुटला, खूप छान राईस होतो. आता वेळ आहे पावभाजीला फोडणी देण्याची. तर मी कढईमध्ये ना थोडंसं घी घेते आणि थोडंसं तेल घेते, म्हणजे दोन्ही इक्वलमध्ये घेते. आलं, लसूण, मिरची यांची पेस्ट एक चमचा घेतलेली आहे आणि दोन बारीक चिरलेले मी कांदे घेतलेले आहेत पावभाजीसाठी. तसेच मी दोन शिमला मिरची घेतलेले बारीक बारीक कट करून आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. इथे मी फ्राईड राईससाठी भाज्या कटिंग करून ठेवते, त्याचबरोबर मशरूमसुद्धा कट करून ठेवते. तर इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, तीन प्रकारच्या शिमला मिरची आहे, रेड, येल्लो आणि ग्रीन. टोमॅटो टाकला. आता मी टोमॅटो टाकल्यानंतर पूर्ण मिश्रण आणि कांदा आणि शिमला मिरची आहे ना अगदी नरम होईपर्यंत पूर्ण त्यांना फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता इथे, अ, कुकरमधल्या भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत, त्यांचं पाणी सेपरेट करणार आहे मी सध्या.
भाज्या आहेत ना त्या तीन शिट्ट्यांमध्येच अगदी नरम नरम झालेल्या आहेत आणि बीट थोडंफार आहे पण ते स्मॅशरने अगदी इझिली स्मॅश होते. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची नरम झाले की त्याच्यामध्ये बेसिकचे मसाले टाकलेले आहेत, जसं की हळद, लाल मसाला आणि धना पावडर आणि गरम मसाला थोडं थोडं टाकलेलं आहे. सोबतच पावभाजी मसालासुद्धा टाकलेला आहे आणि थोडासा मसाला मी वरतूनसुद्धा टाकणार आहे जेव्हा पावभाजी रेडी होईल तेव्हा. आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे पावभाजी आणि थोड्याच वेळामध्ये कलरसुद्धा छान येणार, कारण की जेव्हा पावभाजी उकळी होणार ना, उकळी घेणार त्याच्यानंतर जी थंड झाल्यानंतर असतो ना कलर येतो तो एकदम कमालचा असतो. थोडासाच वरतून पावभाजी मसाला टाकलेला आहे मी आणि भाज्या शिजतानासुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आणि त्याच्यानंतर पावभाजी रेडी झाल्यानंतर व्यवस्थित चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता दोन तीन मिनटं उकळी करून घेणार, बास भाजी रेडी होईल. आता इथे फ्राईड राईसची तयारी करते मी. ल तेलामध्ये ना थोडे चॉप केलेली बारीक बारीक कटिंग केलेली लसूण टाकलेली आहे आणि त्याचबरोबर तीन प्रकारच्या तीन कलरच्या शिमला मिरच्या त्या टाकलेल्या आहेत, कारण त्यांना थोडं शिजायला वेळ लागतो आणि हे सर्व हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे. मी सर्वात शेवटी मशरूम आणि कांदा टाकले आहेत, कारण की त्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडासा फ्राईड राईस टाकलेला आहे आणि काळी मिरी पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि soya sauce, black soya sauce टाकलेला आहे. चवीनुसार थोडं मीठ, कारण की फ्राईड राईस मसाला आहे त्याच्यामध्ये थोडं मिठाचं प्रमाण असतंच, त्यामुळे थोडं कमीच टाकलेलं आहे मी. सगळं काही फ्राय करून झाल्यानंतर मग जो थंड केलेला राईस आहे तो मिक्स करून घ्यायचा. झाला फ्राईड राईस एकदम पटकन हो तयार होतो. घरात एकदम पावभाजीचा सुगंध दरवळतोय मस्तच. आणि बटर टाकले, थोडीशी कोथिंबीर टाकले, पावभाजी एकदम तयार आहे. पावभाजी थंड झाल्यानंतर किती छान कलर आलेला आहे हा पहा. आता इथे टिफिन रेडी झाला आहे. पावभाजी आहे, फ्राईड राईस आहे. पावभाजी म्हटल्यानंतर चपाती आहे त्याच्याबरोबर, रे ब्रेड किंवा पाव नाही आहे. ग्रे कलर ह्यांनीसुद्धा फॉलो केला आहे आणि हा माझा कलर ग्रे कलर, ग्रे कलरची साडी. संध्याकाळची वेळ आहे. वाटलं नव्हतं की मला वेळेत ट्रेन भेटेल, कारण की मला ऑफिसमधून निघायलाच उशीर झाला होता, पण ट्रेन लेट होती त्यामुळे मला भेटली ट्रेन. ट्रेन भेटण्याची तर खुशी होतेच, पण त्याहून डबल खुशी होते की जेव्हा ट्रेन पूर्णपणे खाली असते, म्हणजे खूपच रिलॅक्समध्ये बसणं होतं. ही पहा.
सीटचा कसा उपयोग करायचा ते आम्हाला विचारूच नका खाली ट्रेनमध्ये. हे पहा, संध्याकाळी घरी आल्यानंतर सकाळी घासलेली भांडी पहिली लावून घेते, त्याच्यानंतर भाजीसुद्धा काढल्या आणि सकाळची पावभाजी तर उरलीच होती, पण ह्यांनी सांगितलं की आज थोडं बाहेर जाऊया आपण जेवायला, त्याहून दुसरं काय असणार आहे, खुशी मग विचारूच नका. बाहेर जाणं हे रेअरलीच असतं आमचं, काहीतरी फॅमिली फंक्शन वगैरे असतील तेव्हाच. तर इथे अचानक ह्यांनी सांगितलं की आज जाऊया म्हणून, तर मग मी मंचाव सूप मागवला मी आणि स्वरने. ह्यांनी मागवला रवा डोसा आणि मैसूर डोसा मी मागवला. बाहेर गेल्यानंतर हे असंच जेवण असतं, म्हणजे शक्यतो जेवणामध्ये काय पनीर पनीर पनीरच असतं, त्यामुळे ह्यातलंच आम्ही काही ना काहीतरी खातो आणि ते पोटालासुद्धा आराम देतो आणि हेवीसुद्धा होत नाही जास्त. पण या डोसाबरोबरची चटणी एकदम छान होती. स्टार्टर थोडं लेटच आला आणि पनीर टिक्का मसाला मागवलेला, पण तो हेवीच झाला. फायनली ज्यूस पिऊन एंड केला. पीच मिक्स आहे ज्यूस हा. रात्रीचं थोडं लेटच झालं निघायला, त्याच्यामुळे रोडला गाड्यासुद्धा जास्त नव्हत्या आणि व्यवस्थितपणे शूटसुद्धा करता आला. आणि हे सर्व फेस्टिव्ह सीझनला डोंबिवलीमध्येच, डोंबिवली आमची सज सजते ह्या फेस्टिवल सीझनला. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड होतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही कमेंट्स बिलकुल करत नाही, लाईकसुद्धा करत नाही, लाईक वगैरे करा व्हिडिओ आवडला असल्यास. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा हां. बाय.